आता उद्या इथं माननीय पंतप्रधानांचं बहुतेक तीनदा कॅन्सल झालेली सभा चौथ्यांदा होती. हा येईल का नाही माहित नाही, होईल का नाही माहित नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा बाप्पा, काय बी घाबरू नका. दिल्लीहून मुंबईहून किती बी हेलिकॉप्टर येऊ द्या, किती बी विमान येऊ द्या, किती बी लँड होऊ द्या, तुमचं विमान तुम्हाला दिल्लीचं पकडायचंय एवढी गोष्ट ध्यानात ठेवा. कारण हे बीड लोकसभा मतदारसंघाच्या मायबाप जनतेने ठरवलं. तुम्ही मगाशी म्हणाला तुमच्या शेतात काय पिकतं याचा काही लोकांना प्रश्न पडलाय. मला आता महत्वाची गोष्ट ही वाटते की वावरात काय पिकतं, कुणाच्या शेतात काय पिकतं यापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात काय पिकतं हे महत्वाचं आहे. आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जर काय पिकत असेल तर ती पिकते निष्ठा, तो पिकतो स्वाभिमान आणि तो पिकतो प्रामाणिकपणा. आणि हे महाराष्ट्राची जनता दाखवायली.